फेब्रुवारीमध्ये 10वी व 12वीची परीक्षा सुरू होणार आहे. 10वी व 12वीचे वर्ष हे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खूप महत्त्वाचे असते. विद्यार्थ्यांसोबतच पालकांनासुद्धा काळजी असते. चांगला अभ्यास होऊनसुद्धा विद्यार्थी परीक्षेत गडबड करतात. पेपर सोडवताना टेन्शन येते. विद्यार्थ्यांची ही काळजी लक्षात घेता RTV न्यूजतर्फे शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांची मुलाखत आपण घेऊन येत आहोत. तर आज आपण PR Pote Patil engineering and management कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर प्रदीप जावंधीया यांचे मार्गदर्शन व विद्यार्थ्यांची कशाप्रकारे तयारी सुरू आहे हे जाणून घेऊया.
मी डॉक्टर प्रदीप जावंधीया, प्राचार्य, PR Pote College of Engineering and Management, अमरावती. मी इथे आपणास सांगू इच्छितो की आता येत्या फेब्रुवारी महिन्यात 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू होत आहे आणि त्याला अनुसरून विद्यार्थ्यांनी, मी दोन विषयात हा भाग मांडेल. एक विद्यार्थ्यांसाठी काही सूचना देईल आणि एक पालकांसाठी काही सूचना. सूचना म्हणण्यापेक्षा प्रिकॉशन्स ज्या घ्यायच्या असतात तेवढंच एक फक्त सांगायचं आहे. विद्यार्थ्यांनी फक्त जे काही पूर्ण वर्षभरात जे काही अभ्यास केलेला आहे त्याची उजळणी करणं आवश्यक आहे, कारण की जे आपण अभ्यास जो करतो त्याची उजळणी जर केली तर नेहमी परीक्षात यश चांगलंच येते. आणि पालकांसाठी महत्त्वाचा प्रश्न इथे असंच आहे की पालकांनी फक्त जे विद्यार्थ्यांनी केलेलं आहे त्यांचा सपोर्ट मेकॅनिझम म्हणून त्या विद्यार्थ्यासोबत उभं राहावं, आपल्या पाल्यांसोबत उभं राहावं आणि फक्त त्यांनी हे बघावं की त्यांनी जे काही प्रिपेअर केलेलं आहे ते व्यवस्थित झालेलं आहे की नाही, आणि दुसरं जे प्रिपेअर झालं त्याची उजळणी त्या परीक्षेपर्यंत प्रॉपरली त्याचा काही एक शेड्यूल फिक्स करून ते तेव्हापर्यंत होत आहे की नाही हे बघणं आवश्यक आहे. आणि कुठल्याही विद्यार्थ्यांनी आपलं फ्युचरचं प्रोसेस जी आहे, जे मला हे व्हायचं आहे ते व्हायचं आहे, त्याचा आज विचार न करता आज फोकस फक्त परीक्षेवर करायचा आहे. कारण की डेफिनेटली जर तुमचे निकाल तुमच्या बाजूनी जर आले तर तुमचं फ्युचर हे ब्राईटच होते. आणि स्कोरिंग मेकॅनिझम, आता त्याच्यातही दोन भाग आहेत की एक म्हणजे बोर्डाची परीक्षा आणि दुसरं तुमची एंट्रन्स परीक्षा असते. पुढचा जो विषय असतो आपला पर्टिक्युलरली विषय घेऊन जिथे आपल्याला जायचं आहे, तर ती परीक्षा डेफिनेटली तुमची बोर्डाची परीक्षा झाल्यानंतर असते. आणि बोर्डाची परीक्षा ही तेवढीच महत्त्वाची आहे, कारण की आजकाल काय होतं की एंट्रन्स एक्झाम ज्या पुढच्या आहेत त्याला खूप जास्त फोकस दिला जातो, त्याचं स्पेशल अटेन्शन दिलं जाते आणि त्याचं त्या पद्धतीनं अभ्यासही करून घेतला जातो. पण जेव्हा नेमकी बोर्डाची परीक्षा असते, बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं होतं की बोर्डाच्या परीक्षेचा निकाल अपेक्षित जो असतो, अपेक्षित असायला पाहिजे, एक मिनिमम जी रिक्वायरमेंट असते ती कुठेतरी फुलफिल होत नाही आणि त्याच्याकडेही तेवढंच जातीने लक्ष देणं आवश्यक आहे. आणि जर ते जातीने लक्ष जर दिलं तर डेफिनेटली दोन्हीही एंडच्या एक्झाम आपण जर प्रॉपरली करून घेतल्या तर आपल्याला जो विषय पुढे निवडायचा आहे, ज्या विषयात जायचं आहे, 10वी नंतर म्हणा किंवा 12वी नंतर म्हणा, ज्या विषयात जायचं आहे त्या विषयाला आपण प्रॉपरली जाऊ शकतो. आणि जास्त स्ट्रेस देण्याची गरज नाही, कारण की स्ट्रेस हा कसा जो परिणाम आहे, येणारा जो परिणाम आहे म्हणजे परीक्षेचा, तो कुठेतरी डाऊन करतो. तर स्ट्रेस न घेता एक नॉर्मल लाईफ जसं आपण जगतो आहे तसंच जर जगून त्याचा अभ्यास फक्त फोकस एवढंच आहे की महत्त्वाचं त्या गोष्टीकडे लक्ष देणे आणि ते प्रॉपरली टाईम बाउंड ॲक्टिव्हिटी करून घेणे, त्याचा एक शेड्यूल बनवणे आणि त्या पद्धतीने ती परीक्षेची तयारी करणे आणि विदाऊट स्ट्रेस प्रिपरेशन करून, म्हणजे न तर पालकांनी त्याचा स्ट्रेस घ्यायचा आहे न विद्यार्थ्यांनी त्याचा स्ट्रेस घ्यायचा आहे, दोघांनी जर त्याचा स्ट्रेस घेतला नाही तर डेफिनेटली त्याचे निकाल चांगले येतात. हा माझा मागच्या 25-30 वर्षाचा जो अनुभव आहे तो मी आपल्याला सांगतो आहे आणि तेच विद्यार्थी परफॉर्म करतात. पालकही जर जास्त स्ट्रेसफुल असले किंवा जास्त प्रेशराईज जर विद्यार्थ्यांना जर केलं तर त्याचा परिणाम कुठेतरी आपल्याला जो अपेक्षित आहे तो येत नाही. आणि थोडासा विश्वास पालकांनी आपल्या पाल्यांवर दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. विश्वास जर दाखवला तर तो आउटस्टँडिंग परफॉर्मन्स त्याच्यातून दिसून येतो आणि कुठेतरी आपण सारखं त्याच्या मागे जर लागलं तर त्यालाही कुठेतरी असं वाटते की आपल्यावर विश्वास नाही किंवा आपल्याकडे कंटिन्युअस फोर्स होत आहे आणि त्याची चिडचिड होते. कधी कधी तर विद्यार्थ्यांची चिडचिड होऊन जाते की खूप जास्त प्रेशर जर केलं तर. जास्त विचार न करता एक सुरळीत आपण जसं स्पेशल एक्झाम न कन्सिडर करता 10वी 12वीची एक नॉर्मल जी एक्झाम आपण 9वीपर्यंत किंवा 11वीपर्यंत जे करत आलेलो आहे त्याच पद्धतीने त्याला प्रिपेअर करून एक आउटस्टँडिंग परफॉर्मन्स त्याच्यातून जनरेट होऊ शकतं. कारण की बोर्डाच्याही परीक्षेचा निकाल तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढा की ज्या बाकीच्या एंट्रन्स एक्झाम आहे, तर त्याच्याकडेही त्याच पद्धतीने लक्ष देणं आवश्यकता आहे. एवढंच मी इथे सांगू इच्छितो. आणि येणाऱ्या दहावीच्या परीक्षेसाठी जे काही पाल्य अपियर होत आहे किंवा 12वीच्या परीक्षेसाठी जे काही पाल्य अपियर होत आहेत त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी घवघवीत यश या परीक्षेत आणावं अशी परत एक वेळा पालकांना आणि त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि इथे मी थांबतो. धन्यवाद.